गल टाकला काय ना लागला काय, यो बघा, यो बघ कसला आलाय बघा, कडक प्याला. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी आज आपण आलेलो आहोत गलाव, ते पण फंटूस मासं गरवाला. तर चला फंटूस मासं गरवासाठी आपल्याला लागतील ती गांडूला, ती पहिली शोधूया. गांडूला पटकन येतात तिलापी मासं म्हणजे फंटूस मासं ना. आपण आलो गलाव फंटूसच मासं गरवाला. चला शोधूया पहिली गांडूला. तर गांडूला आपल्याला आहेत ना ती इथं भेटतील, भुसभुशीत जागा केलेली असते बघा, उकीर असं कारलेलं असतात, तिथं आपल्याला भेटतात ती गांडूला. चला शोधूया पहिली. यो बघ पहिलाच भेटला बघा, याला बोलतात वाला. गांडूल आहे पण त्याला वाला बोलतात आमच्याकडं. तुमच्याकडं काय बोलतात जरूर सांगा. तर मित्रांनो बघा गांडूला मस्त भेटली, गरवापुरती झाली. चला आता मासं गरवाला. तर मित्रांनो आपण आलो गलाव. गलाव येताना एक सोबत मोठी काठी घेऊन आलो. कशासाठी तर पावसाचे दिवस आहेत, गवात पण वारले आणि साप बीप असतात. आत्ताच मला रस्त्यातून येताना हे बघा पाठीमागं आहे ना ते बाजूला पाच फुटीचा नाग दिसला, रस्त्याच्या कडेलाच होता. काय ना बिचारा गेला, पण असं साप हसतात कारण पावसाचे दिवस आहेत ना. एकदा दुपार झाली का ते उन्हावं बाहेर निघतात, म्हणजे असं थोडा ऊन घ्यायला, म्हणजे आताच गेला म्हणून काठी घेतली. तर चला असाच सोबत राहा आणि व्हिडिओ बघत राहा. चला आपण चालून गलाव मच्छी पकडायला, म्हणजे फंटूस मास, ते पण गलाशी. चालताना थोडा इकडं तिकडं लक्ष द्यावं लागतंय, कारण साप कुठं पण असू शकतंय. बघा एरियाच बघा तुम्ही कसा आहे तो, पायवट आहे. पायवटन तुम्हाला तर माहिती आहे, करेला कुठं ना कुठं साप बसलेला असते. रात्रीचे जास्त निघतात साप, दिवसा तसं म्हणजे मोठंच असतात, कारण कसं आहे माहिती आहे, पावसात भिजलेलं असतात ते उन्हावं असं सुकायला येत असतात. कातलावं बोला करेला असं मोकले जागन. आणि आपली वाट बघली हो ना कशी आहे ते.
तर मित्रांनो, आपल्याला भीती कशाचीच वाटत नाही, फक्त सापांची वाटते, ती पण छोटे सापांची, मोठ्यांची नाही. कारण मोठं साप आपल्याला काय नाही करत, छोटं कसं चावू शकतं, त्याच्यामुळे त्याची भीती म्हणून काठी बरोबर घेऊन आलोय. तर चला आता चालत चालत चाललोय. आज सोबत कोणच नाही, एकटाच आहे आणि एरिया आहे जंगलाचा. बघा जंगलात काय काय असतंय ते तुम्हाला पण माहीत आहे. चला, आत्ताचा जो वादळ झाला त्याच्यामध्ये बघा झाडा किती पडलेली आणि हा तर झाड बघा रस्त्यानंच पडलाय, जावासाठी रस्ताच नाही. चला तसंच जाऊ आपण. इकडं बघा, बघला अशी कंडिशन असते हो. शेतावर जावाचं असला ना असा डोंगरा बिंगरा तर पायवाट असते, ती अशी पायवाट करून जावं लागते आपल्याला पुरं पुरं. डेंजर्स मॅन वर्सेस वाईल्ड अशी परिस्थिती आहे. तर मित्रांनो, मी आलो माशाना. इकडे बघा गोरी चिंबुरी बघा डगरीवर कशी निघली. ही बघा, ही बघा दिसली, ही बघा गोरी चिंबोरी. इकडं बघा चावाला बघते बघा, जाऊन दे चल, बारकी आहे जा. तर चला मित्रांनो, आता सुरुवात करूया गलाला गांडूळ लावायची. ह्यो आपला गल आहे, गल बघा काठीचा गल, बांबूच्या काठीपासून बनवलेला गल असा टाकून ठेवते. गल टाकला काय ना लागला काय, यो बघा, यो बघ कसला आलाय बघा, कडक प्याला. तर पहिलाच गल टाकला ना पहिलाच कसला आला बघला ना, बिगमध्ये मस्त मोठा मासा आला बघा. गांडूल कसा वाला आहे वाला. ने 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 लागला, नेला कांदा. यो बघ, बारका आला, बारका बारीक आला, त्याला सोडून दिला. गेला. तर मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट मासं जे येतील ना तेच बघायला भेटतील, कारण कसं आहे, एके हातात मोबाईल धरायचा, एके हातात गल धरायचा आणि मासं गरवाचा, ते काय जमत नाही. कारण कसं आहे, सोबत कोण नाही, त्याच्यामुळं तुम्हाला जे डायरेक्ट येतील ना मासं ते तुम्हाला बघायला भेटतील. व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. मित्रांनो, यो बघ कसला आला कडाक, कसला आहे बघा. तर मित्रांनो बघा, गलत तोरला, ही बघा काठी पूर्ण तोरली. यो बघा धागा, गली पण नेली आणि काठी पण मधीनशी तुटली बघा. आता यो जॉईन करतंय आणि डबल एकदा सुरुवात करते मासं गरवाला. तर बघा मित्रांनो, गल्या हाणलेल्या मी एक्स्ट्रा, मला माहिती होता गल तुटल. हे बघा गल्या एक्स्ट्रा आहेत आपल्याकडं. चला बांधून घेते ना मग टाकायला सुरुवात करते पुन्हा एकदा. यो बघा पुन्हा एकदा नवीन गलावं जॉईन केलेलं गलावं भेटला बघा मासा कसा आहे. यो बघा बारकाच आलाय, सोडून देते याला. तर मित्रांनो, आपण आलेलो गलावं, गलाशी मासं पकडायला, ते पण जेवासाठी मच्छी पाहिजे होती म्हणून आलो गलावं. तर मस्तपैकी तीन भेटलं, दोन बिग बिग साईजचं आहेत आणि एक छोटा आहे. पण झाला जेवाचा काम पच्चीस आपला झाला, एक टायमाचा जेवणाचा आपला कोठा पूर्ण झाला. तर बघा किती मोठा आहे ते मासं दाखवते. तीन भेटलं मस्त मस्तपैकी बघा कडकवून. ये मस्त दोन आहेत. जेवासाठी आलेलो गरवाला मासं झाला काम. बघा आपला हात बघा, मासाची साईज बघा, बस झालं.